सगळेजण परफेक्ट साठी जातोय ना आपण?
हो.
आहे कुणी या जगात परफेक्ट? ना तुम्ही परफेक्ट आहे आणि मी परफेक्ट आहे. तुम्हाला असं वाटतं का डॉक्टर झाल्यानंतर परफेक्ट होतो?
म्हणजे त्याच्याच हिशोबाने चुका होत राहतात.
होणार ना? परफेक्ट आहे का कोणी या जगामध्ये?
नाही.
पण सगळेच you can't be perfect ह्या गोलसाठी काम करताय, नाही तर गोलमाल होण्यासाठी काम करताय. पण तुम्ही लक्षात घ्या, but you can be authentics of unique. तुम्ही युनिक आहात. तुमचा थंब, तुमची फिंगर तुमच्या बँकला लिंक आहे, तुमच्या आधारला लिंक आहे, बरोबर? पण जर मी याच्या बँकला माझं जर थंब लिंक केला तर मॅच होईल का?
नाही.
नाही होणार ना, बरोबर?
नाही.
म्हणून लक्षात ठेवा, जगामध्ये जो जन्माला येणार आहे आणि जो येणारही नाही पण तोही येणार आहे, सगळ्यांच्या फिंगर मॅच होतील का? म्हणून लक्षात ठेवा, आपण आपल्या लाईफमध्ये युनिक आहोत का नाही? पण तुम्ही तुमचं स्वतःचं सेक्रेट विसरून गेलात का? तुम्ही सगळेजण ह्या परफेक्ट बनण्याच्या पाठीमागे पळताय, त्यामुळं तुमच्या लाईफमध्ये सगळ्यात जास्त स्पीड ब्रेकर येतात. तुम्ही शोध घेताय, मला याच्यापेक्षा टॉप करायचंय, मला त्याच्यापेक्षा बरंच काही करायचंय, माझी पोस्टिंग झाली पाहिजे, माझी इन्क्रीमेंट झाली पाहिजे, सगळं झालं पाहिजे. परफेक्ट होतंय का? नाही होत ना. परफेक्ट होतोय का आपण? का दिसत नाहीये? टाटा, बिर्ला, अंबानी हे सगळे परफेक्ट आहेत का?
नाही.
पण तरी थांबलेत का ते? पण त्यांचं युनिक लक्ष काय आहे? काहीतरी वेगळं करून बघायचं.
ते दुसऱ्यासोबत तुलना करत नाहीत आपली.
येस, तर आपण फक्त याच विचारावरती आहोत. कारण लक्षात ठेवा, साक्षात भगवंताने आपल्याला सांगितलंय अहम ब्रह्मास्मी, आपणच आहोत ह्या जगाचे कर्ता करविता. फक्त तुम्हाला स्वतःला ओळखता आलं पाहिजे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी साक्षात परमात्माने सांगितलेलं आहे की अहम ब्रह्मास्मी, स्वतःला ओळखा. जगाला ओळखत बसताल तर जन्म आणि मृत्यूचा पारा कधी येतोय तुम्हालाच माहिती नाही. तुमच्या जीवनाचं तुम्हाला सेक्रेट समजलं पाहिजे. जोपर्यंत ते सेक्रेट समजणार नाही, यासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं, ज्यांनी ज्यांनी काम केलं, बाबर की लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी काम केलं तर ते अमरधाम मध्येच आहे का तिथून कुठे गेले? त्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो. एक व्यक्ती होते, एक उदाहरण रूपा लक्षात ठेवा, नारद होते, त्यांनी प्रवास केला आणि ते पृथ्वी तलावरती आले. त्यांनी असं सांगितलं की लक्ष्मी, सपोज फॉर एक्झाम्पल तुझं नाव काय आहे?
आदित्य.
आदित्य, असं समज तुझं नाव लक्ष्मी आहे, ठीक आहे. आणि हे प्रवास करत करत आले आणि तुझ्या पाशी येऊन म्हणले की नाव काय तुमचं, तू काय सांगितलं? लक्ष्मी आहे, ठीक आहे. लक्ष्मी आहे नंतर लक्ष्मी काय करत होते माहिती आहे का तुम्हाला? गौऱ्या थापत होते, त्यांना त्यांचा आन्सर मिळालं. काय? लक्ष्मी काय करते?
दौऱ्यासाठी.
बरोबर. आज अख्खं जग कशासाठी पळतंय?
लक्ष्मीसाठी.
लक्ष्मीसाठीच ना. आणि लक्ष्मी काय करते?
दौऱ्यासाठी.
गौऱ्या थापते. पुढचा प्रवास गेला आणि पुढच्या प्रवासामध्ये समाधान भेटलं. याचं नाव समाधान आहे. आणि त्यांना विचारलं यांनी, नाव काय तुझं? समाधान आहे. आणि समाधान अंगातून घाम निघतो एवढं कष्ट करतोय. पहा काय करतोय, अंगातून घाम निघतो एवढं कष्ट करतोय. आणि त्यांनी विचारलं, हे कष्ट कशासाठी करतोय?
आम्हाला
तो म्हणतो मुलांसाठी करतोय. कुणासाठी करतोय? पोरांसाठी करतोय. पण लक्षात ठेवा, पोरं काय करताय? गेम खेळताय. आई वडील काय करताय? अंगातून घाम निघूस तर काय करताय? कष्ट करताय. समाधान नाव कुणाचं? बरोबर. त्यानंतर पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर तिसरा व्यक्ती त्यांना भेटला. त्यांना तो भेटला, पण त्याचं नाव काय? त्यांना असं विचारलं, हे कोण चाललंय? ते म्हणले अमर चाललाय. कोण चाललाय? आणि अमर हा चार जणांच्या खांद्यावरती होता. किती जणांच्या खांद्यावर होता? चार जणांच्या खांद्यावर होता. तुम्ही चेक करा, लक्ष्मी काय करत होते? गौऱ्या थापत होते. समाधान काय करत होता? कष्ट करत होता. आणि अमर कुठं होता? चार लोकांच्या खांद्यावर चालला होता. त्या लक्षात ठेवा. त्यामुळं आपके नाम से काम नहीं होगा, नाम से काम नहीं होगा, तो आपके काम से नाम होना चाहिए. त्यामुळे लक्षात ठेवा, आज चारशे वर्षानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. कशामुळं?
कारण ते युनिक होते.
त्यांच्या कामामुळे. बरोबर ना? त्यांना त्यांचा ऑथेंटिक अहम ब्रह्मास्मीचा अर्थ त्यांना समजला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संभाजी महाराज असतील, यांनी सगळ्यांनी, अब्दुल कलाम असतील, सगळ्या महान व्यक्तींनी हेच ठरवलं काय, जीवनामध्ये फक्त जेवणासाठी आपला जन्म झालेला नाही, तर खरं जीवन जगण्यासाठी झालेला आहे. आणि लक्षात ठेवा, ते सगळ्यात जास्त काय होते माहिती का? निस्वार्थी होते. स्वार्थी काहीच नव्हता. असं आपल्या याच्यामध्ये असलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही सगळेजण तुमच्या नावाने काम नका करू, तुमच्या कामाने तुमचं नाव तयार झालं पाहिजे. त्याशिवाय तुम्ही अहम ब्रह्मास्मीचा अर्थ समजू शकत नाहीयेत. नाही तर you can be perfect. तुम्ही चाललेला आहात परफेक्ट कडे, आणि परफेक्ट हा गोल आहे, पण लक्षात ठेवा. आणि गोललाच गोलमाल असं पण म्हणतात. तर आपल्याला गोलमाल व्हायचं नाही. तर मला असं वाटतं तुम्हाला तुमच्या नावाने काम तयार करायचं की कामाने नाव बनवायचं, बरोबर ना? डॉक्टरची ओळख डॉक्टरच्या कामाने झाली पाहिजे. नाहीतर डॉक्टरकडे आतापर्यंत शंभर पेशंट आलाय, पण त्याच्यातला एकही जिवंत राहिला नाही. डॉक्टरची ओळख Expire doctor.
संपली.
ही क्वालिटीज गेन आपल्याला करता आली पाहिजे, तर त्याकडे आपण फोकस करायचंय. तुम्हाला असं वाटतं की मी आता जे तुमच्यासमोर प्रेझेंटिंग your presentation करत आहे, तुमच्या लाईफमध्ये हे दोन पॉइंट्स आहेत, बरोबर? तर फर्स्ट टाइम तुम्ही प्रेझेंट करताय का, रिसीव्ह करताय मॅडम? याच्या अगोदर झालं होतं तुमच्या लाईफमध्ये प्रेझेंटेशन केलं होतं असं प्रेझेंटेशन? पाहा प्रेझेंटेशन असं झालं पाहिजे. हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत समोरच्याला असं झालंय का तुमच्या लाईफमध्ये? आतापर्यंत असं प्रेझेंटेशन झालंय का? मग तुमच्यासाठी हे युनिक आहे असं वाटतं का तुम्हाला? का तुम्हीच युनिक आहात?
आम्ही येऊन येते.
तुम्ही युनिक आहात हे मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला माहिती आहे बायोमेट्रिक आपली कुणाची मॅच होणार नाही, त्यामुळे आपण सगळ्यात जास्त युनिक आहात. तुम्हाला तुमचं सिक्रेट शोधायचं आहे, पण तुमच्या नावाने नाही तर तुमच्या कामाने शोधायचं. शिवाजी नाव कुणाचं आहे? सगळ्यांचं आहे का नाही? बरेच जण आहे. काम काय करतो? संभाजी नाव सगळ्यांचं आहे. धर्मरक्षक आहे का? हनुमान नाव आहे. छाती फाडली का कधी?
बरं.
म्हणजे फाडण्याच्या अगोदरच मरेल का?
पाटील.
त्यामुळे लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा सिद्धांत म्हणजे कर्म आहे बरं का. लक्षात ठेवा, कर्माशिवाय काही होत नाही. तर यावरती मला वाटतं मी तुमचं युनिक तुमच्या समोर प्रेझेंट केलंय. सात्विक गुण प्रकृति के तीन गुणों में से एक है जो शुद्धता, प्रकाश और ज्ञान से जुड़ा है. ये गुण व्यक्ति को शांति, संतुलन और सद्गुणों की ओर ले जाता है. तुम्हाला मी अगोदरच सांगितलंय, शिळी, सिंह, घास आणि मनुष्य कोण कुणाला खाईल काहीच माहिती नाही. पण जर तर्कशुद्ध बुद्धी आपल्याकडे दिलेली आहे, प्राण्याकडे दिलेली नाही. सगळ्या जंगलमध्ये जेवढे प्राणी आहेत ना, त्यांना माहिती झालेलं आहे की फक्त सिंहच राजा आहे आणि सगळ्यात शक्तिशाली कोणी माहिती? हत्ती आहे.
हम्म.
पहा ना, पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे. मग सिंह राजा असला पाहिजे का हत्ती असला पाहिजे?
हत्ती असला पाहिजे.
पण लक्षात ठेवा, हत्तीला माहिती आहे माझ्याकडे ही शक्ती आहे, ही कमी आहे.
नाही.
त्यामुळे लक्षात ठेवा, जगामध्ये ना शक्तिशाली लोक फक्त बाउन्सर बनतात. काय बनतात? आणि विदाऊट शक्तिशाली बुद्धीचा वापर करतात. मग मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांकडे काय होतं?
बुद्धी आणि शक्ती दोन्ही.
बुद्धी होती का शक्ती होती?
बुद्धी शक्ती.
फक्त बुद्धी होती, शक्ती नव्हती. बुद्धी तर अफजल खानाकडे नव्हती, त्याच्याकडे शक्ती होती ना.
हा.
म्हणजे लक्षात ठेवा, शक्तीने कधी काम होत नाही. आणि या जगावर राज्य जर करायचं असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त बुद्धीचा वापर करू शकता. परंतु बुद्धी कशाने काम करते लक्षात ठेवा, शास्त्राने काम करते, शस्त्राने नाही.
कारण आपल्याला शस्त्र पकडायचे, लक्षात ठेवा. तर जो पढ़ता है वो कभी नहीं अकड़ता. अभी तो ये सेंटेंस ही गलत हो गई है. जितने लोग जितने पढ़े हैं वो सबसे अकड़े हुए हैं. ॲटिट्यूड बिल्डिंग सब झालेला आहे, ग्रॅटिट्यूड कमी झालेला आहे. असं वाटतं का सगळ्यांना? ही कन्सेप्ट काय आहे? सगळेजण प्रूव्ह करण्याच्या पाठीमागे आहेत, इम्प्रुव्हमेंट काहीच नाहीये. तुम्हाला असं वाटतं का मी प्रूव्ह करतोय असं वाटतंय का तुम्हाला? का इम्प्रुव्हमेंट करतोय? इम्प्रुव्हमेंट करतोय ना. मी तुम्हाला क्लॅरिटी देतोय पा. तर आपल्याला प्रत्येकाच्या लाईफमध्ये ना, तुम्ही जर खरंच सुशिक्षित आहात तर तुम्हाला राग नाही आला पाहिजे. राग येतो का? येतो ना. म्हणजे याचा अर्थ तू असुशिक्षित आहे अजून. तू तुझा जो काय एवढ्या वर्षाचे लेसन्स घेतले ते सगळे चुकीचे आहेत. राग येतो तुला? आणि राग यायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? रागाने जर खरंच चांगलं होत असेल तर रोज राग आला पाहिजे, आणि संयमाने जर खरंच चांगलं होत असेल तर संयम पण आला पाहिजे. कारण शक्तीचं सगळ्यात मोठं प्रतीक म्हणजे संयम आहे बरं. आणि संयम हे बुद्धी बुद्धीचा एक काय माहिती का ऊर्जा आहे का. तुम्ही जेवढा राग आणता तेवढं तुम्हाला काय करता माहिती का, उद्ध्वस्त करताय. कारण तुम्ही बुद्धी हँग करताय ना. जेवढा संयम ठेवताना लक्षात ठेवा तेवढं तुमच्यामध्ये तेज येणार आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे अचीव्ह करायचंय, परीक्षा रागा रागामध्ये दिली पाहिजे का की संयमाने दिली पाहिजे? स्थान लक्षात ठेवा, बरोबर. म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला याच्यावरती फोकस करता आली पाहिजे. तर मला वाटतं शास्त्र खूप महत्वाचं आहे, कारण शास्त्र आहे ना तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्या मनावरती काय करतं माहिती आहे का, प्रोसेस करत असतं, बरोबर. आणि शस्त्र जे आहे ना माहिती आहे का, तुमच्या मनाला कट करत असतं. तर आपल्याला लक्षात ठेवा, कायमस्वरूपी राहायचं असेल तर आपल्याला मनाला कंट्रोल करणं हे सगळ्यात मोठा आजार कशाचा माहिती आहे का, मनाचा आहे, बरोबर ना. आपलं मन, मी तुम्हाला एक सांगतो, एक तीस सेकंद सगळ्यांनी थांबायचंय, पण तुमच्या मनामध्ये कसला विचार आला नाही पाहिजे, एम्प्टी असला पाहिजे. ठीक आहे, रिलॅक्स. विचार आला.